किती लफडे काय लफडे सर मला माहीत आहे. तो बारूदवर बसलेला आहे. मी जर फक्त काडी फेकली ना तुझा काय तुला माहीत नाही. आणि जर माझ्या नादी लागला तर लक्षात ठेव, माझं नाव पण kailash gorantyal आहे, सोडणार नाही तुला. लक्षात ठेव, माझं नाव पण kailash gorantyal आहे, सोडणार नाही तुला. लक्षात ठेव, माझं नाव पण kailash gorantyal आहे, सोडणार नाही तुला. हे बघा, दोन तीन गोष्ट मी ऐकलं त्यांचं. एक तर टॅक्सबद्दल बोलले की संगीता गोरंट्याल नगराध्यक्षांनी टॅक्स वाढलं. जेव्हा हा टॅक्स वाढला तर हा Arjun khotkar तेव्हा मंत्री होतं आणि देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणि त्याबद्दल एक बैठक या Arjun khotkarने आपल्या त्यावेळच्या कलेक्टरच्या दालनात ठेवली होती. त्यात आंबेकर पण आले होते आणि याबद्दल बैठक पण झाली. आणि याने असं बोललं की मी शासनाकडे जाऊन हा जे टॅक्स लागला ते कमी करतो, असा ते बोलला, पण तसं त्याने काही केलं नाही. शासन यांचा, सरकार यांची होती आणि टॅक्स यांनी काही कमी केले नाही. दुसरा राहिला नगर परिषदचा भ्रष्टाचारबद्दल त्याने बोललं. या अगोदरही त्याने त्याचा भाचा निलेश शिंदे यांच्या नावाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्याने एक इन्क्वायरी लावली होती आणि त्या इन्क्वायरीमध्ये 3 डेप्टी कलेक्टर होते आणि त्या तिन्ही डेप्टी कलेक्टरने आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. एक दुसरा, या माणसाला नगरपालिका काय माहीतच नाही. जेव्हापासून अकाउंट कोड आला नगरपालिकामध्ये, त्या अकाउंट कोडमुळे आज काय असतं, ते पूर्ण जिम्मेदारी CEO आणि प्रशासनावर असतात. नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप करता येत नाही. एक जे काम असेल जनरल मीटिंगमध्ये जर काही अनियमितता झाली असेल जनरल मीटिंगमध्ये, तो याचाही इफेक्ट नगरपालिकेच्या अध्यक्षावर होतो. पण जनरल मीटिंगमध्ये आताहीपर्यंत कोणत्या प्रकारचा अनियमितता मी केलेले नाही. दोन. आणि तिसरं, हा निवडून आल्यानंतर यांनी जालन्याच्या विकासाबद्दल बोलला पाहिजे. यांनी kailash gorantyalने पाणी आणलं तर मी दूध पाणी आणणार, kailash gorantyalने मेडिकल कॉलेज आणला तर मी इंजिनिअरिंग कॉलेज आणणार, असा स्पर्धात्मक पाहिजे. पण हा याला बघू त्याला बघू त्याला बघू, मी त्याला माझ्या तुमच्या माध्यमातून चॅलेंज करतो की जेव्हा मी पहिल्यांदा आमदार असताना मी दर्शना हॉटेलचा मॅटर काढला तर लक्षात ठेव, दर्शना हॉटेलचा, आणि तुझ्या अर्धी फॅमिली जेलमध्ये जाणार होती, हात जोडून उभा होता म्हणून मी सोडला. एक, तुझे किती लफडे काय लफडे सर मला माहीत आहे. तो बारूदवर बसलेला आहे. मी जर फक्त काडी फेकली ना तुझा काय तुला माहीत नाही. आणि जर माझ्या नादी लागला तर लक्षात ठेव, माझं नाव पण kailash gorantyal आहे, सोडणार नाही तुला. हो, मी काय म्हणतो, तेव्हा हा मंत्री होता ना, हा आपल्याकडे तुम्ही एक काम करा ना, कलेक्टर ऑफिसमध्ये जा, ते तारीख कोणता मी तुम्हाला देतो. त्याने कलेक्टरकडे मीटिंग लावली होती, भास्कर आंबेकर, Arjun khotkar, Sangeeta आणि मी स्वतः होतो तेव्हा. आणि याने म्हटलं की बाबा मी गव्हर्नमेंटकडून कमी करून आणतो. तर तुमच्याकडे कलेक्टर ऑफिसमध्ये आहे ना, रेकॉर्डमध्ये आहे ना, तुम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये भेटेल ते रेकॉर्ड, काय झालं ते मिनिट्स भेटेल तुम्हाला.
आणि हे बोलतो ना, दाखवतो काय दाखवतो, दाखवतो ना त्याला. हा, बारूदच्या ढेरवर त्याचं घर आहे. लावला ना एखादी काडी तर कोण कोण किती किती लोक अंदर जाईल माहीत पडेल त्याला. आणि एक नाही, माझ्याकडे पूर्ण 10 लोकांचे बंच आहे माझ्याकडे त्याचे. काय काय केले, काय काय नाही केले, काढत बसतला ना तो बघू काय होईल त्याला. आणि माझ्या नादी लागला ना बेटा, मग लक्षात ठेव तुझा काय हाल करणार मी.